आकाशवाणी पुणे आणि गायत्री व्हॉइस क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने गायक, निवेदक, व्याख्याते, शिक्षक, कीर्तनकार, अभिनेते यांच्यासाठी आवाजाची काळजी, व्हॉइस केअर या विषयावर मेरी आवाज ही पेहचान है या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वरतज्ज्ञ आणि व्हॉइस केअर फॉर सिंगर्स या बेस्ट सेलर पुस्तकाचे लेखक प्राध्यापक डॉक्टर मिलिंद भोई हे या प्रसंगी मार्गदर्शन करणार असून सुप्रसिद्ध गायक हरिहरन, शंकर महादेवन, पंडित सुरेश वाडकर, संगीतकार आनंदजी, संगीतकार प्यारेलालजी, जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर सर आदी मान्यवर या प्रसंगी दृकश्राव्य माध्यमातून संवाद साधणार आहेत. शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता एस एम जोशी फाउंडेशन, नवी पेठ, पुणे या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होणार असून या प्रसंगी आकाशवाणी पुणे आणि दूरदर्शन पुणे केंद्र संचालक इंद्रजित बागल साहेब, जगप्रसिद्ध तालयोगी पद्मश्री पंडित सुरेश तळवलकर, जगप्रसिद्ध शास्त्रीय गायक स्वराधीश डॉक्टर भरत बलवल्ली, कोहिनूर ग्रुपचे कृष्णकुमार गोयल आदी मान्यवर प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम सर्वांसाठी मोफत आणि खुला असून आपला आवाज छान राहावा अशी इच्छा असणाऱ्या सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आकाशवाणीच्या वतीने श्री संजय भुजबळ आणि गायत्री व्हॉइस क्लिनिकचे अभय नलगे यांनी केलं आहे.